कन्या राशीचं तीन टप्प्यांचं भविष्य, शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीचा प्रवास हा नेहमीच समजूतदारपणा, तपशिलात जाण्याची वृत्ती, कष्टाळूपणा आणि नीतिमत्तेच्या आधारावर चाललेला असतो. पण हे फक्त वरवरचं चित्र आहे. कन्या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात असे काही टप्पे येतात जे केवळ त्यांचं भविष्यच बदलत नाहीत, तर त्यांचं स्वत्व, आत्मा आणि ध्येयाचं स्वरूपही पूर्णतः नवं घडवतं. या तीन टप्प्यांचा प्रवास म्हणजे एक प्रकारचा आध्यात्मिक आत्मोन्नतीचा स्फोट आहे, ज्यात सुरुवात होते साध्या, भावूक, स्वप्नवत व्यक्तीपासून आणि संपते एका जबरदस्त, जागृत, सामर्थ्यशाली व्यक्तिमत्वावर. या टप्प्यांमध्ये एक टप्पा असा असतो की जिथे जीवन आपल्याला पार उलथून टाकतं, खालच्या पायाखालची जमीन हादरते, भावना खोलवर कापून जातात आणि प्रत्येक गोष्ट धुसर वाटते. पण तोच टप्पा आपल्याला जगण्याचं खरं कारण दाखवतो, स्वतःचा आत्मा उलगडतो आणि भविष्य घडवण्याची खरी दिशा दाखवतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे तिसरा टप्पा हा शॉकिंग असला तरी पूर्णतः सकारात्मक आहे, कारण त्यामध्ये कन्या राशीचा आत्मा एका राणीसारखा जागृत होतो, तेजस्वी, शांतीपूर्ण आणि दृढ. हाच प्रवास आज आपण उलगडणार आहोत, तीन टप्प्यांमध्ये एक एक पायरी समजून घेत. शेवटचा टप्पा तुमचं संपूर्ण जग बदलून टाकेल, पण त्याचबरोबर तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवेल. कन्या राशीचा तीन टप्प्यांचा प्रवास, आत्म्याचा उत्क्रांती मार्ग. पहिला टप्पा म्हणजे शुद्ध कन्या, जीवनाचं आदर्श स्वप्न. या टप्प्यात कन्या राशीचा व्यक्ती आयुष्याकडे खूप आशेने, नियमांनी आणि परिपूर्णतेच्या दृष्टिकोनातून पाहतो. लक्षणं: विचारपूर्वक बोलणं, इतरांचं भलं पाहणं, चुकीसाठी स्वतःला दोष देणं, आत्मनियंत्रण. भावनिक स्थिती: मनात आदर्श प्रेम, यशस्वी करिअर, आदर्श संसार यांचं चित्र असतं. म्हणून ती प्रत्येक गोष्टीत सर्वोत्कृष्टतेचा शोध घेत राहते. पण त्यातच ती थकते, निराश होते आणि कधीकधी इतकी मेहनत करूनही का काही साधत नाही असा प्रश्न विचारते. या टप्प्यातील धोका: स्वतःच्या गरजा नाकारत इतरांना खुश ठेवण्याचा अतिरेक. हा टप्पा म्हणजे जीवनाचं सुंदर स्वप्न, पण अजून खऱ्या वास्तवाचा सामना व्हायचा असतो. दुसरा टप्पा, गूढ कन्या, अंधारातील संघर्षाचा काळ. इथे कन्या राशी जीवनाच्या कठीण टप्प्यात प्रवेश करते, जेव्हा प्रेमात विश्वासघात होतो, नाते धोक्यात येतात किंवा मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही. लक्षणं: एकटेपणा, आत्मनिरीक्षण, संयम, पण अंतर्मनात प्रचंड उलथापालथ. भावनिक स्थिती: काय चुकतंय? माझी चूक आहे का? लोकांना माझी किंमत कळत नाहीये का? संघर्ष: इथे कन्या राशीचा व्यक्ती स्वतःला पुन्हा ओळखू लागतो. स्वतःच्या दुःखातून, त्रासातून तो गूढ सामर्थ्य विकसित करतो, पण ते अजून संपूर्ण उलगडलेले नसतं. या टप्प्यातील संधी: आत्मशोध, अंतरात्म्याशी संवाद, जुना मी नष्ट होत नव्याची बीजं रोवली जातात. हा टप्पा तुमचा अंधकारातील वैचारिक पुनर्जन्म घडवतो. तुम्ही हालता, पण अद्याप पूर्णपणे मुक्त होता नाही.
तिसरा टप्पा, राणी कन्या, जागृती, तेज आणि संपूर्ण शक्तीचा उदय. हे आहे कन्या राशीचं सर्वात शॉकिंग पण सर्वात सुंदर टप्पा, कारण यातून एक नवीन तुम्ही जन्माला येता. तुमच्या आधीच्या दुःखांचा, नात्यांच्या फाटण्याचा, पराभवांचा उपयोग ब्रह्मांडाने तुमचं सामर्थ्य जागृत करण्यासाठी केला असतो. लक्षणं: स्थैर्य, आत्मविश्वास, स्पष्टता, विनम्रता आणि नेतृत्व शक्ती. भावनिक स्थिती: मी कोणासाठीही झुकणार नाही, मी माझ्या मार्गावर चालणार. तुमचा प्रभाव: आता तुम्ही इतरांसाठी मार्गदर्शक होता. प्रेम, व्यवसाय, समाजात तुमचं ऐकणं वाढतं. या टप्प्यातील देणं: तुम्ही लोकांच्या मनात आदर जागवा. तुमचा शब्द सामर्थ्य आणि शांत ऊर्जा लोकांना बळ देते. ग्रहांचा पाठिंबा: गुरु आणि मंगळ आता तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. संधी, संपत्ती, मान सन्मान आणि समाधान तुमच्याकडे येत आहेत. हा टप्पा म्हणजे संपूर्णत्व, सौंदर्य आणि सामर्थ्याचा मिलाप, जिथे कन्या राशी खऱ्या अर्थाने एक आध्यात्मिक राणी बनते. येणारा खरा शॉक सकारात्मक आणि शक्तिशाली का असतो? कन्या राशीच्या तिसऱ्या टप्प्यात येणारा शॉक म्हणजे काहीतरी वाईट घडणार असं नाही. तो शॉक आहे आत्मदर्शनाचा, आंतरिक शक्तीचा आणि नियतीच्या खऱ्या हेतूचा. तो असा क्षण असतो जेव्हा तुम्ही आयुष्याकडे पूर्णपणे नव्या नजरेने पाहायला लागता, जिथे तुमचं भूतकाळाचं दुःख, अश्रू, संघर्ष हे सगळं एकदम अर्थपूर्ण वाटायला लागतं. तुमचं खरं रूप तुमच्यासमोर उभं राहतं. मी एवढं सहन केलं, पण आता मी याचं रूपांतर माझ्या सामर्थ्यात करणार. तुम्हाला एकदम जाणवतं की तुमच्यात एक अशी शक्ती आहे जी तुम्हाला अजूनपर्यंतही माहिती नव्हती. पूर्वी जे अश्रू होते ते आता दुसऱ्यांना दिलासा देणाऱ्या शब्दात बदलतात. पूर्वीची शांत कन्या आता एक निर्भय, तेजस्वी आणि जागृत राणी बनते. तुम्ही स्वतःच्या मर्यादा तोडता. मी आधी कोणावर तरी अवलंबून होते, आता मी स्वतःचा आधार आहे. तुमच्या आत दडलेली लढवय्या वृत्ती जागी होते. तुम्ही हो किंवा नाही या शंकेतून बाहेर पडता आणि स्पष्ट म्हणता, होणारच. तुमचं जुने होकार देणे आता निर्णय घेणे बनतं. आता तुम्ही फक्त स्वप्न बघत नाही, तुम्ही ती साकार करता. जीवनात अचानक सकारात्मक उलथापालथ होते. जे काही हरवलं होतं त्याहून मोठं काही मिळणार आहे ते आता जाणवतं. अचानक काही संधी तुमच्यासमोर येतात. नवीन करिअर, आर्थिक संधी, समाजात मान सन्मान. जे आधी तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हते तेच आता तुमच्याकडे मार्गदर्शन मागतात. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने वळते, विशेषतः मंगळ आणि गुरुचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला जाणवतो. चार, तुम्ही आध्यात्मिक उंचीवर पोचता. मी फक्त यशासाठी नाही, आत्मिक समाधानासाठी जगतीये. आता तुम्हाला फक्त बाह्य यश नको, तर आतल्या शांततेची भूक लागते. तुम्ही ध्यान, सेवा, आत्मपरीक्षणात रमायला लागता. इतरांच्या उन्नतीसाठी, समाजहितासाठीही काहीतरी करावंसं वाटतं. हीच राणी कन्याची खूण आहे.
पाच, शॉकिंग म्हणजे जागृती आणि ती सकारात्मक असते. ही मी आहे का, इतकी स्थिर, शांत आणि सामर्थ्यशाली? हा शॉक म्हणायला सोपा असला तरीही अतिशय शक्तिशाली आहे. हा सखोल बदलातून घडतो, म्हणजे एकदम अकल्पनीय सकारात्मक बदल. तुम्हाला वाटतं की माझ्यात एवढं सामर्थ्य कशी जागृत झालं? तो क्षण म्हणजे तुमचं आत्म उलगडणे आहे. जणू काही ब्राह्मण मुहूर्तावर एका मायाळू कन्याचं सिंहासनारूढ राणीत रूपांतर होत आहे. हा शॉक म्हणजे तोडून टाकलेलं जुनं मी आणि नव्याने उगवलेलं तेजस्वी मी. हा वेदनांमधून उगम पावतो, पण त्याचं फळ असतं दृढता, प्रकाश आणि शांतता. ही अशा प्रकारची शक्ती आहे जी तुम्हाला वेडप्रेम, घन अंधार, आर्थिक संघर्ष आणि स्वतःच्या भावनांची लढा दिल्यानंतर उगम पावते. तुमच्या भविष्याचा हा तिसरा टप्पा म्हणजे स्वतःचा पुनर्जन्म. एकदम शॉकिंग, पण संपूर्णतः शुभ. क्वीन टप्प्यात प्रवेश करण्यासाठी सखोल मार्गदर्शन. एक, स्वतःला पूर्णपणे स्वीकारा, दोषांसह आणि गुणांसह. माझं मन जरा अधिक विचार करतं, मी पूर्णतेसाठी झटते, हे माझं सामर्थ्य आहे. तुमच्या आत्म्याची खरी शक्ती ही स्वतःला स्वीकारण्यात आहे. स्वतःच्या कमकुवत बाजूंवर जास्त टीका न करता त्यांचा उपयोग सुधारणा करण्यासाठी करा. प्रत्येक अनुभवाला शिक्षक म्हणून स्वीकारा, अगदी दुखऱ्या आठवणींनाही. दुसरं, माफ करा पण विसरू नका. माफ करणं म्हणजे कमकुवत होणं नाही, ते एक अद्भुत शक्ती आहे. जुन्या जखमा, कटू नाती, विश्वासघात यांना कायमचे बळ देण्याऐवजी त्यातून मुक्त व्हा, पण त्यातून घेतलेलं शहाणपण कायम लक्षात ठेवा. तोच तुम्हाला राणी बनवतो. तीन, नित्य साधना आणि ध्यान, आत्म्याला जागृत करणारा मार्ग. दररोज किमान अकरा मिनिटे ध्यान, श्वसन किंवा मंत्रजप करा. उदाहरणार्थ, ओम ऐम ह्रीम श्रीम किंवा ओम नमः शिवाय. ध्यान केल्याने तुमचं मौन, स्थैर्य आणि अंतर्शक्ती जागृत होते. खास करून पौर्णिमा किंवा अमावस्येच्या रात्री तुम्ही स्वतःशी संवाद साधा एकांतात. चार, सेवा आणि दान, राणीची खरी ओळख. एक क्वीन ही फक्त सिंहासनावर बसलेली नसते, ती समाजात प्रकाश निर्माण करणारी असते. कोणाला तरी मार्गदर्शन द्या, वेळ द्या किंवा फक्त ऐका, हेच तुमचं सामर्थ्य आहे. विशेषतः बुधवारी कोणाला तरी अन्न, वस्त्र, पुस्तक किंवा मदत करा, तुमची ऊर्जा वाढते. पाच, ज्ञान वाढवा. राणीची तलवार म्हणजे शहाणपण. आध्यात्मिक ग्रंथ वाचा, भगवद्गीता, देवी उपनिषद, आत्मविकासावरचे लेख. अभ्यास, लेखन, डायरी लिहिणं यामुळे तुमचे विचार शुद्ध होतात आणि निर्णयक्षमता प्रगल्भ होते. भावनांवर संयम ठेवण्यासाठी शहाणपण लागतं आणि हे शहाणपण सतत शिकताना वाढतं. सहा, चंद्रासोबत स्वतःला जोडा. कन्येचा अंतरंग मित्र चंद्र तुमच्या भावनांचा प्रतिबिंब आहे. त्याच्या कलानुसार ध्यान करा. पौर्णिमा शक्ती, स्पष्टता. अमावस्या शांतता, नवी सुरुवात.
प्रत्येक चंद्रग्रहण किंवा ग्रहण योगात साधना केल्यास तुमची क्वीन एनर्जी चक्राकार उंचीवर पोहोचते. सात. ग्रहशांती आणि घरशांती उपाय करा. बुध, गुरु आणि मंगळची अनुकूलता वाढविण्यासाठी बुधवारी हिरवा रंगाचा वस्त्र, फळ दान करा. गुरुवारी पिवळा कपडा, चणा डाळ किंवा पुस्तक दान करा. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा किंवा रक्तदान किंवा सेवा करा. आठ. स्वतःचं ध्येय स्पष्ट करा आणि ठाम रहा. मी काय आहे या प्रश्नाचं उत्तर रोज स्वतःला द्या. तुमचं ध्येय इतरांना मदत करणं, शिस्तीत यश मिळवणं किंवा आत्मशांती असू शकतं. शक्यतो रोज संध्याकाळी पाच मिनिटं स्वतःच्या ध्येयाच्या जवळ जा. विशेष मंत्र: माझं भूतकाळ माझी ताकद आहे, माझं वर्तमान माझं रणभूमी आहे आणि माझं भविष्य माझं सिंहासन आहे. क्वीन टप्प्यात प्रवेश करणे म्हणजे स्वतःशी पूर्ण मैत्री करणं. तुम्हाला कोणीच यामध्ये ओढून नेत नाही, तुम्हीच स्वतःला त्या जागी नेता. तो प्रवास एकट्याचा असतो, पण त्याचं तेज इतकं असतं की अख्खं जग ते पाहत राहतं. कन्या राशीतील ही राणी ही परिपक्वता, ज्ञान, शांतता, सेवा आणि आत्ममूल्यांची मूर्ती आहे. तुमचं हे रूप जगानं अजून पाहिलेलं नाही, पण आता ते उलगडायला सुरुवात झाली आहे. शेवटचा शब्द कन्या राशीचा आतून बाहेर होणारा प्रवास. कन्या राशीचा प्रवास म्हणजे केवळ ग्रहांचा फेरफटका नव्हे, तर आत्म्याची जागृती, धैर्याची चाचणी आणि नियतीच्या आदेशांची अंमलबजावणी आहे. हा प्रवास तीन टप्प्यात विभागलेला आहे. प्रत्येक टप्पा आधीचा मोडून नव्याचं काही घडवणारा असतो. पहिला टप्पा म्हणजे शुद्ध कन्या. इथे आयुष्याचा प्रारंभ असतो, आदर्श, शिस्तबद्ध, स्वप्नाळू आणि संयमी. पण हाच टप्पा कन्येला जास्त थकवतो, कारण ती सतत सर्व काही परफेक्ट ठेवायचा प्रयत्न करत राहते. इथे बाह्य जग जिंकण्यासाठी ती स्वतःशी झगडते.
दुसरा टप्पा गूढ कन्या. या टप्प्यात आयुष्य प्रश्न विचारतं, प्रेम, करिअर, नाती सर्व काही एकदम अंधारात जातं. पण हेच अंधार तिचा आंतरिक तेज जागवतं. इथे कन्या स्वतःला स्वतःच्या आत शोधते आणि जुनं मी सांडून टाकते. तिसरा टप्पा राणी कन्या. हा टप्पा तुमचं आयुष्य पार बदलून टाकतो, पण आश्चर्याने सकारात्मक रीतीने. इथे कन्या स्वतःवर विश्वास ठेवायला शिकते, शांततेने निर्णय घेते आणि इतरांचंही मार्गदर्शन करू लागते. ही राणी कुणाच्याही दर्पणाखाली राहत नाही, ती स्वतःचं सामर्थ्य ओळखते आणि ते आत्मप्रकाशात रूपांतरित करते. खरा शॉक म्हणजे काय? हा शॉक म्हणजे अपघाती आघात नाही, तर तो एक जागृतीचा वीजप्रहार आहे, जिथे तुम्ही एकदम ओळखता की माझं संपूर्ण आयुष्य एक तयारी होती आजच्या राणी रूपासाठी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.